मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी औसा मतदारसंघातील उजनी येथे भेट देऊन अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत करण्यात येईल. घोषित मदतीच्या पुढे जाऊन शेतकऱ्यांना वाढीव मदत करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि टंचाई दुष्काळात लागू केल्या जातात त्या सर्व उपाययोजना लागू करण्यात येतील, अशी घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी औसा मतदारसंघातून केली.
शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई घोषित करतो.
साहेब, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी.
टंचाई म्हणजेच दुष्काळ. हा. तर टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो, याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत.